पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नागपूरमध्ये येऊन संघस्थळी डॉक्टर हेडगेवार स्मृतीस्थळाला भेट दिली. तिथे त्यांनी आद्य सरसंचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांना पुष्पांजली अर्पित केली. मोदींच्या या संघस्थानाच्या भेटीवरून उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आज जावई शोध लावला. मोदी आणि संघ यांचे एकूण संबंध लक्षात घेता मोदींचा पुढचा राजकीय वारसदार महाराष्ट्रातलाच असेल असा दावा संजय राऊत यांनी केलाय. पण संजय राऊतांचं हे वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी फेटाळून लावले आणि यावर सडेतोड उत्तर देखील दिले. यामध्ये नेमकं फडणवीस काय म्हणाले पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल संघस्थानावर आले. संघात नेहमी बंद दाराआड बैठका होत असतात, त्यांच्यातल्या चर्चा बाहेर येत नाहीत, पण तरी देखील काही संकेत असतात. त्यानुसार पंतप्रधान मोदींचा पुढचा राजकीय वारस महाराष्ट्रातला असेल, संघाला हवी असणारी व्यक्तीच या पुढची भाजपाची राष्ट्रीय अध्यक्ष असेल. मोदी दहा अकरा वर्षात नागपूरच्या संघस्थानावर आले नाहीत, पण भाजपाला संघाची गरज नाही असं त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा म्हणालेत. याचा अर्थ ती मोदींची भूमिका होती. त्यानंतर मोदींना नागपूरला स्मृतीस्थळावर यावं लागलं. याचा नीट अर्थ समजून घ्यावा लागेल असं संजय राऊत म्हणालेत. संजय राऊत यांचं हे वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी फेटाळून लावले. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा राजकीय वारस नियमांची अजून वेळ आलेली नाही. मोदीच दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधान राहतील, त्यानंतर देखील ते पंतप्रधान राहावेत असंच आमचे सगळ्यांचं मत आहे. वडील हयात असताना त्यांचा वारसदार शोधणं ही मोकळी मानसिकता आहे, असला प्रकार भारतीय मानसिकतेत नाही, असा टोला फडणवीस यांनी संजय राऊत यांना लगावलाय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.